वाफगाव भुईकोट किल्ला. कालांतराने केवळ दगड आणि मातीमध्ये गडाचे अवशेषच नाही, तर होळकरांचा वैभवशाली इतिहास सुद्धा लपलेला होता. आता संवर्धनाच्या कामाने तो पुन्हा जिवंत होतोय. नमस्कार, मी शीतल आणि आज आपण आलो आहोत पुणे जिल्ह्याच्या खेड तालुक्यात राजगुरुनगरपासून 12 किलोमीटर असलेल्या वाफगावमधील होळकरवाड्यात. वाफगावातून वेळ नदी वाहते, ती पुढे शिरूरला जाऊन भीमा नदीला मिळते. पूर्वी संपूर्ण गावाला तटबंदी होती, त्याच्या भिंती अजून देखील पाहायला मिळतात. गावची प्राचीन वेस अजूनही व्यवस्थित आहे. या गोष्टीवरूनच गावचं ऐतिहासिक व भौगोलिक स्थान किती महत्त्वाचं असेल हे लक्षात येतं. प्रवेशद्वारातून 100-200 मीटरवरच वाड्याचं मुख्य प्रवेशद्वार नजरेस पडतं. मुख्य प्रवेशद्वार गडात बांधलेले असून आज देखील चांगल्या अवस्थेत आहे. लाकडी दरवाजावर लोखंडी सुळ्या लावलेल्या आहेत, जेणेकरून हत्तीच्या सहाय्याने शत्रू दार तोडू नये यासाठी या सुळ्या बसवल्या जात. दरवाजाच्या मागच्या बाजूस पहारेकरांसाठी देवळे असलेल्या दिसतात. प्रवेशद्वारातून आत प्रवेश केल्यावर राणी महालाची तटबंदी दिसते. त्यावर यशवंतराव होळकर आणि छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा लावलेली दिसते. होळकरांच्या वैभवशाली इतिहासाचं उदाहरण म्हणजे भुईकोट किल्ला. हा किल्ला रयत शिक्षण संस्थेला बक्षीस म्हणून मिळाला होता, म्हणून या किल्ल्यात रयत शिक्षण संस्थेचं नियंत्रण आहे. शाळा आणि वसतिगृह देखील आहे. शाळेच्या समोरच राणी महल प्रवेशद्वार आहे. हा परिसर तुम्हाला ओळखीचा वाटतोय? जर तुम्ही मराठी चित्रपट पक पक पकाक पाहिला असेल तर त्यात चिखल्या म्हणून एक मुलगा आहे आणि ही त्याची शाळा. त्या पिक्चरची शूटिंग सुद्धा याच महालात झाली होती. मंदिराच्या बाजूला एक एल आकार असलेली बारव आहे, संपूर्ण दगडाने बांधलेली. या बारवची निर्मिती अहिल्याबाई होळकर यांनी केली आहे. मी या पायऱ्या उतरून खाली गेले आणि विहीर खरंच खूप मोठी होती आणि त्या विहिरीत पाणी सुद्धा होतं. आणि हा सीन पक पक पकाक मधल्या एका गाण्यामध्ये आहे, आठवतोय का तुम्हाला?
ते नाही का डिपाडी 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 कुठल्या तरी गाण्याला साल तुझं आले.
विहिरीच्या शेजारीच एक प्राचीन असं विष्णू लक्ष्मीचं मंदिर आहे. त्या मंदिरात दर्शन घेतलं आणि सरळ समोरचा रस्ता धरला तर तिथं आहे बुरुजातील अंधारी बारव.
बापरे, लय अंधार आहे. <laughs> उजेड कर आधी.
या किल्ल्याला एकूण 7 बुरुज आहेत. प्रत्येक बुरुजावर खिडक्या व थर्री आहेत. अंधारी विहीर बुरुजामध्येच आहे. या विहिरीचं पाणी आजही पिण्यासाठी वापरलं जातं.
ही अशी बुरुजाच्या आत ही विहीर. निथळ पाणी यार लय.
बुरुजातील विहीर पाहिली आणि आम्ही निघालो राजदरबाराकडे. पुणे जिल्ह्यातील वाफगाव इथे उभा आहे इतिहासाचा जिवंत साक्षीदार भुईकोट किल्ला. शतकानुशतकं अभेद्य असलेला हा किल्ला काळाच्या ओघात मातीत गडप झाला. पण गेल्या 1.5 वर्षापासून सुरू असलेल्या संवर्धनाच्या कामामुळे त्याचं वैभव पुन्हा उजाळू पाहतंय. इतकंच नव्हे तर याचं बांधकाम इतकं सुंदर आहे की ते राजस्थान आणि मध्य प्रदेशातील भव्य किल्ल्यांनाही टक्कर देतं. संवर्धनाच्या कामात राजदरबारात 3 फुटांपर्यंत खाली खोदल्यावर किल्ल्याचे जुने अवशेष सापडले. त्यात मजबूत खांब, दगडी पायऱ्या, पाण्याची कारंजी आणि समोरच राजाचं सिंहासनाचं स्थान आहे. एवढंच नव्हे तर इथे कृष्णाची रासलीला करणारी एक सुंदर मूर्ती आहे. जणू हे ठिकाण एकेकाळी राजदरबारातील मनोरंजनासाठी वापरलं जात असावं. गेली कित्येक वर्ष दगड माती खाली गेलेला आपला वैभवशाली इतिहास आता होळकर घराण्याचे वंशज श्रीमंत भूषण सिंग राजे होळकर यांच्या पुढाकाराने जगासमोर येत आहे. मुख्य आकर्षण म्हणजे किल्ल्यात राजदरबाराची ही दुमजली मुख्य इमारत. दगड आणि विटा यामध्ये याचं बांधकाम झालेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात किल्ले दगडाचे बांधले जायचे, पण शिवकाळानंतर पेशवाईत, शिंदे तसेच होळकर साम्राज्यात बांधकामामध्ये दगडांसोबतच विटांचा देखील मोठ्या प्रमाणात वापर केला जात असे. श्रीमंत सुभेदार मल्हारराव होळकर, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर, महाराजा यशवंतराव होळकर किंवा अगदी नंतर तुकोजीराव होळकर हे ज्या वेळेला दक्षिण मोहिमेवर असायचे तेव्हा त्यांचा मुक्काम हमखास वाफगाव भुईकोट किल्ल्यावर असायचा. या किल्ल्याला चारही बाजूला दरवाजे आहेत, जे आपल्याला वरच्या बाजूला घेऊन जातात. मराठाशाहीचा पताका अटकेपार फडकवणाऱ्या श्रीमंत मल्हारराव होळकरांच्या कल्पनेची आणि दूरदृष्टीचे सर्वोत्तम उदाहरण म्हणजे हा वाफगावचा भुईकोट किल्ला. हे बांधकाम राजस्थान, मध्य प्रदेशमधल्या किल्ल्यांना टक्कर देईल असे नितांत सुंदर बांधकाम या किल्ल्याचं पाहायला मिळतं. किल्ल्याच्या पायथ्याशी आहे एक अद्वितीय रत्न, श्री राजेश्वर महादेव मंदिर. हेमाडपंथी शैलीत बांधलेले हे मंदिर अहिल्याबाई होळकर यांच्या वास्तुकलेचं जिवंत उदाहरण आहे. होळकर घराण्यामध्ये महादेवाला आराध्य मानलं जातं. जिथे जिथे होळकरांचं वास्तव्य आहे त्या परिसरात प्रत्येक ठिकाणी महादेवाचं मंदिर हे पाहायला मिळतं. इथं आल्यानंतर जणू काळ थांबल्यासारखी शांतता अनुभवली. दगडात कोरलेली हेमाडपंथी कला, प्रत्येक रेषेत इतिहासाची खूण दिसते. इथे येणारा प्रत्येक जण या मंदिराच्या सौंदर्याने आणि प्रसन्नतेने भारावून जातो. इतिहास, निसर्ग आणि श्रद्धेचा हा संगम इथेच संपतो.
तर हा वाडा तुम्हाला कसा वाटला आणि आजचा व्लॉग पण तुम्हाला कसा वाटला मला नक्की कॉमेंट करून सांगा. तर आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. तोपर्यंत हर हर महादेव.